दोन भावांनी बोललं पाहिजे, उद्धव आणि raj thackeray यांच्या युतीच्या चर्चेवर अमित ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंनी कॉल करावा, अटी शर्ती नकोत, मनसेचे नेते अविनाश जाधवांचं आवाहन. ठाकरे बंधूंच्या युतीआधीच नाशिकमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन. मनसे कार्यालयाच्या उद्घाटनाला ठाकरेंचे पदाधिकारी. अकोला जिल्हा नियोजन समिती बैठकीत भाजपा आणि ठाकरेंच्या आमदारांमध्ये राडा. वादाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची आमनेसामने येऊन घोषणाबाजी. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमने टप्प्याचं लोकार्पण. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांनी तुरुंगात असलेला कुप्रसिद्ध सावकार नाना गायकवाडकडून मांडवलीसाठी पाचशे कोटी मागितले. गायकवाडांच्या वकिलांचा याचिकेतून आरोप. सुपेकरांनी आरोप फेटाळले. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर अचानक अडीच लाख लोक जमल्यानं चेंगराचेंगरी. कर्नाटक हायकोर्टातील सुनावणीत राज्य सरकारचा दावा. येत्या मंगळवारी पुन्हा सुनावणी.